सगळे पैसे मीच देऊन टाकतो. नवीन रथ बनवायला घ्या.
कोणीतरी माझा गळा दाबत होतं.
त्याला लग्नासाठी तयार करावं लागेल.
किमान इतरांसाठी हे लग्न करावं लागेल.
सांग ना की लग्नाला तयार आहेस.
ठीक आहे आत्या.
देवी, एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही सगळे ताबडतोब निघून या. अरे तुम्ही आधी या तर मग सांगतो. ठीक आहे ना? हा?
मालक, औषध.
<laughs> आता या औषधाचं मी काय करू? माझा मुलगा लग्नाला तयार झालाय, याच आनंदात माझ्या शरीरातले सगळे रोग दूर पळून गेलेत. <laughs> या माझ्या बहिणी आहेत, मंजू, देवी. आणि हे बघ, हे आहेत माझे मेहुणे धर्मराजन, राजकारणात आहेत. आणि हे सगळे सहकुटुंब येत आहेत. आता तू एक काम कर, तुझ्या बाबांना सांगून यांना राहण्यासाठी सगळ्या खोल्या तयार ठेवायला सांग.
बरं ठीक आहे, ते सगळं मी सांभाळेन, पण तुम्ही आधी हे औषध घ्या. जास्त आनंदाने पण बीपी वाढू शकतो.
असं होय? तू औषध दिल्याशिवाय काय जाणार नाही. आण पाहू. हा, जा तू.
हम्म.
खूप वर्षानंतर या घरात पुन्हा आनंदाचे दिवस येणार आहेत.
मीठ तर आहे, कणिक, शेवया,
हां, हे काय? हे दोन पाकिट आहेत. हां, हे घ्या.
साबण, कोथिंबीर आहे ना, अगरबत्ती दोन असायला हव्यात.
आहे की? हा काय? हो आहे ना. हां बरोबर. एवढ्या सगळ्या गोष्टी मागवल्या, घरात काही खास गोष्ट आहे काय?
हो दादा, आमच्या छोट्या मालकांनी लग्नाला होकार दिलाय आणि त्याबाबत बोलण्यासाठी मालकांच्या घरातले लोक, त्यांच्या बहिणी, मेहुणे सगळे इथे येणार आहेत.
हो, एवढे सगळे लोक येणार आहेत, मग तुमचं काम आणखी वाढणार आहे ना.
हम्म.
तुमच्या मदतीला कोणी पाठवू काय?
अरे त्यासाठी आम्ही आहोत ना, तू फक्त तुझं काम कर.
ठीक आहे, सगळं बरोबर आहे ना?
हम्म.
मग मी निघू?
हो, सगळं ठीक आहे.
ठीक आहे, येतो मी.
वेलची कुठे आहे? अच्छा, इथे.
अरे हो गंगा बाळा, सगळ्यांची यायची वेळ झाली. हे सगळं राहू दे, तू जेवण करायला घे, ठीक आहे? हां.
हा ठीक आहे. ताई, आपल्याला जरा लवकर लवकर हात चालवायला हवा.
तुम्हाला बघून किती वर्ष झाली. बरे आहात ना तुम्ही?
हे काय घाणेरड्या हाताने कार खराब केली? इकडे बघ, नोकर आहेस तर नोकरासारखं वागायला शिक. आमच्या एवढं जवळ यायची गरज नाही तुला. यापुढे लक्षात ठेव. चल गा.
गोविंद भाऊ माफ करा, मी त्यांच्याकडून माफी मागतो. वाईट वाटून घेऊ नका गोविंद भाऊ, तुम्हाला त्यांचा स्वभाव माहिती आहे ना? किती वर्ष झाली पाहताय. अहो सगळ्यांना माहिती आहे ही.
ए,
हो, काय ग?
इकडे.
हो आलो आलो. बोल.
तिकडे नोकरासोबत काय बोलत बसलायस?
नाही, मी फक्त हे म्हणत होतो की मी फक्त त्या गरीब बिचाराला सांगत होतो की.
चुप. मी म्हंटल होतं ना, जिथे मी बोलेन तिथे तू बोलायचं नाही. माझा जन्म या घरात झालाय, मी म्हणेन तीच आज्ञा असते.
हो हो माहितीये, जिथे तुझी आज्ञा पाळली जात नाही तिथे काय होतं ते कळलं मला.
काय माझं बोलणं काळ्या दगडावरची रेघ. हे तू पण ऐक आणि मुलांनाही सांग.
हा
चल आता.
हो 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 हो.
ताई, माझं स्वागत करणार नाहीस का? पुतळ्यासारखी उभी आहेस
तुझं हे वागणं पाहून कोण तुझं स्वागत करणार? आल्याबरोबर तुझे रंग दाखवलेस ना, मला अजिबात आवडलं नाही.
का? पुरुषाच्या तालावर नाचावं लागू नये म्हणून तू लग्न केलं नाहीस.
काय बोलते?
तू तर स्त्री स्वातंत्र्याच्या मोठमोठ्या गोष्टी करायचीस. आता मी तुझ्यासारखं वागले तर तुला का नाही आवडत?
स्त्री स्वातंत्र्याचा हा अर्थ नाही की पुरुषांना आपल्या तालावर नाचायला भाग पाडावं. आणि काय ग, तू तुझ्या नवऱ्याच्या थोबाडीत मारलीस?
ही मला सपोर्ट करते की दुसरा गाल लाल करायची व्यवस्था करते.
ताई, माझं कुटुंब कसं सांभाळावं हे मला नीट माहितीये. बरं ते राहू दे. मला फोन करून दादाने ताबडतोब यायला का सांगितलं? काय झालं?
चांगली बातमी आहे ग. बहुतेक अरुणच्या लग्नाबद्दल बोलायला तुला बोलवलं असेल. मी सांगितले ते त्याला सांगू नकोस. आणि यावेळेस अरुणचं लग्न तुझ्या मुलीबरोबरच व्हावं.
<laughs> तू साथ दिलीस तर काम कठीण नाहीये. तू तर ओळखतेसच मला.
हो, चांगलंच ओळखते आणि मी नेहमी तुझ्यासोबतच आहे.
हा
आली मोठी महाराणी, जसं काही हिला सपोर्ट करण्यावाचून माझ्याकडे दुसरं कामच नाहीये. स्वप्न रंगवू देला.
मावशी, बरी आहेस ना?
<laughs> काय ग, आई गेल्यावरच कंठ फुटतो तुला? ही तर फक्त नावालाच आई आहे तुझी, बाकी वागणं हॉस्टेलच्या वॉर्डनसारखं आहे. आणि तुम्हाला असं पाहून मला खूप दुःख वाटतंय.
हा
आणि तुझी ताई, ती अजूनही टेनिसच खेळते का?
टेनिस तर तिचं जीवन आहे, ते कसं सोडेल ती?
हा हा, व्हेरी गुड. स्त्री शक्तीचं प्रतीक आहे ती. हा, बरं तुम्ही जा, नाही तर दुसरा गाल लाल होईल.
हा.
जा. बायको राक्षसासारखी आणि नवरा घाबरट. देखावा करणाऱ्या त्या दोन मुली, अख्खा कुटुंब आलंय तोंडवर करून लग्नाला.
वाव.
शांती, तुझे आई बाबा आले आणि तू कुठे होतीस?
मावशी, जेव्हा मागल्या वेळेस आले होते तेव्हा टेनिस कोर्ट बनवायला एक जागा पाहिली होती आणि आता तिथे कारशेड बनवली आहे.
ते तुझ्या मामाला विचार, तो काय करतो मला काय माहित. नशीब त्याने कार शेड बनवली, नाहीतर नागांसाठी बेडरूम बनवली असती.
ती कार शेड तोडून तिथे माझ्यासाठी टेनिस कोर्ट बनवायला आता मामाला जाऊन सांगते.
हम्म हम्म बरं बाळा, हा नक्की बांधून देईल तुला. हा जा आता. हा हा जा जा, आज जा.
Okay, thank you.
माया, मी काय सांगितलं होतं?
हां,
मी गाडीतून उतरल्यानंतर 2 मिनिटांनी तुम्ही उतरायचंय सांगितलं होतं ना?
सो सॉरी बाबा.
काय सॉरी? लक्षात ठेवा, जेव्हा मी लोकांमध्ये असतो तेव्हा लोकांचं लक्ष फक्त माझ्याकडे असतं. मी जनतेला हात दाखवतो, त्या बदल्यात ते मला हात दाखवतात. यामुळे स्ट्रॉंग रिलेशनशिप बनते आणि त्याचीच मला गरज आहे. आणि ती रिलेशनशिप या रिलेशनशिपमुळे बिघडू नये म्हणून माझ्यानंतर उतरायला सांगितलं होतं.
हो ते बरोबर आहे, पण इथे कोणी जनता नाहीये.
ए, पण जे नाही ते उभं करणं आणि जे आहे ते नष्ट करणं हेच तर आमच्या राजकारणाचं मुख्य उद्दिष्ट असतं, आमच्या पार्टीचा अजेंडा. हे सामान उतरवलंस? चला मग.
म्हणून तुमच्यापैकी कोणा एकाच्या मुलीशी त्याचं लग्न झालं तर मला आनंदच होईल.
भाऊजी तुम्ही
अरे पण आधी पूर्ण ऐकून तर घे. मुलगी आपल्यातलीच असो किंवा बाहेरून स्थळ सांगून येऊ, सगळ्या मुलींची मनं एकसारखीच असतात आणि कुठल्याही मुलीला असंच वाटेल की दुसरी पत्नी बनणं योग्य आहे किंवा नाही. म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय, तो असा की माझ्या संपत्तीतली अर्धी संपत्ती त्या मुलीच्या नावे करून देईन जी अरुण सोबत लग्न करायला तयार होईल.
ताई साहेब नमस्कार, आशीर्वाद दे.
हा अरे अरे, सुखी राहा सुखी राहा. काय ग, लांबून येणारे केव्हाच पोहोचले, तू इथे जवळ राहून सुद्धा एवढ्या उशिरा येतेस.
मी केव्हाच घरून निघालो होतो आणि तेवढ्यात मिनिस्टरजींचा फोन आला. काय करू, सगळं सांभाळून निघायला उशीरच झाला. <laughs> ही पार्टी तर पूर्णपणे माझ्यावरच अवलंबून आहे.
बरोबर बोललास.
<laughs> चला रे, तुमच्या मामाला बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत.
तू अशी का पाहतेस?
काही नाही ग, यांच्या गोष्टी ऐकून वाटतंय की
काय वाटतं की हे वेडे झालेत? तू वेडं म्हटलंस तरी काही हरकत नाही, घरी आम्ही यांना वेडच म्हणतो.
बरं मला सांग, तुझ्या मुली तुझ्या पक्षात आहेत, पण मुलगा कोणत्या पक्षात आहे?
तो पण आमच्याच पक्षात आहे, फक्त संध्याकाळी पिताना त्याच्या बाबांसोबत बसतो.
हो, चांगलंच कुटुंब आहे, चालू दे. अगं पोरी माया, तू भरतनाट्यम शिकलीस एवढी मेहनत करून, त्यानंतर स्टेजवर कार्यक्रम नाही झाला तुझा?
माझी तर खूप इच्छा आहे, पण माझ्या आईला अजिबात आवडत नाही.
हं.
ताई, माझे पती स्टेजवर काय काय गुण उधळतात, आता ही स्टेजवर गेली म्हणजे संपलंच.
पण एवढं शिकून काय फायदा मग?
तिच्या नवऱ्यासमोर नृत्य केलं तरी खूप आहे. अरुणला इम्प्रेस करायला खूप आयटम रेडी आहे. हो ना माया? <laughs>
किती छान लाजून दाखवलं. हिला अभिनय सरस्वतीचं पदक मिळायला हवं होतं. बरं बरं, या या आत या.
चल.
हे तर अगदी तसंच झालं की नाचता येईना अंगण वाकडं, आली मोठी नाचणारी.
हा, तुझ्या भावाने असं अचानक आपल्याला बोलावून घेतलं. माहिती आहे किती फायनान्शियल ट्रान्झॅक्शन्स आणि डीलिंग सोडून यावं लागलंय मला, किती.
जानती हूँ, मुंबई में घराच्या समोर सगळे लोक पैसे मागतील ना, इसलिए तू माझ्या बरोबर आलायस.
काय काय काय?
मुंबईच्या कर्जदारांना घाबरून तू माझ्या बरोबर आलायस ना?
हा, किती चांगलं मराठी बोलतेस का तू. मग मध्ये मध्ये हिंदी कशाला बोलतेस? जर तू हे आत बोललीस ना तर तुझंच नाव खराब होईल.
नमस्ते आई ना.
या या, नमस्कार.
काय मग ओंकार, कसा आहेस तू?
बरं आहे मी.
तू मंगा आहेस ना?
मंगा नाही, गंगा.
ठीक आहे ठीक आहे.
लहानपणी दोन वेण्या घालून किती छोटी दिसायचीस. तू पण तशीच होतीस ना, एक लहानशी छोटीशी बावली होतीस तू. आणि आता इतकी मोठी झालीयस की ओळखताही नाही आलं.
बाळा, मुंबईहून प्रवास करून आले ते, त्याने आत येऊ दे.
हो हो, आत या ना. चला जाऊया.
ओके चल.
या या.
मावशी.
ये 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 ये. दीदी, मुंबईची हवा लागली की काय तुला? हा, तुझ्या मुलीने येऊन मला मिठी मारली, तुला मिठी मारायला लाज वाटते काय?
सॉरी ताई.
It's all right. जावई बापू, तुमचा बिझनेस कसा चाललाय?
हा, अहो कॉम्पिटिशन खूप असते हो.
हो का?
एक मिनिट. हा बोला.
ए टकल्या, माझे पैसे कधी देणार आहेस?
हा, त्याचं काय, शेअर मार्केटमधून एक मोठी रक्कम मला मिळणार आहे. त्यातले 50% तुमचे आणि 50% त्या करमचंदचे.
मूर्ख समजलास का मला? मागच्या वेळी देखील हेच बोलला होतास.
बरोबर आहे, पण त्या दिवशी फोन ठेवण्याआधी शेअर मार्केटमध्ये मोठा डाऊनफॉल झाला. बघितलं ना, अमेरिकेमध्ये बायडेन जिंकले आणि सोबत तालिबान, अफगाणिस्तान, आणि मग त्यानंतर बघा ना तुम्ही. हॅलो हॅलो, माझं ऐकूनच घेत नाही कोणी.
काय ग, तुझा नवरा एकटाच कुणाशी बोलतोय? एखाद्या कर्जदाराने फोन केला असेल त्यांना. सोड ना ताई, दादाने फोन करून का बोलवलं? बहुतेक अरुणच्या लग्नाबाबत बोलायला तुला बोलावलं असेल. एक गोष्ट नीट लक्षात ठेव, माझी इच्छा आहे की तुझ्या मुलीने या घरची सून व्हावं. ताई, तुझा सपोर्ट असेल ना तर सगळं नीट होईल, सगळं सोपं होऊन जाईल. माझा सपोर्ट तर नेहमी तुलाच आहे ग. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
चला ना, सगळ्यांनी मिळून एक सेल्फी घेऊया.
जा जा जा.
हा
चल. मुंबईतल्या सिनेमाच्या हिरोईनी किती सुंदर असतात, सगळ्या साईज झिरो. आणि हिची मुलगी बघा, एवढ्या वजनदार मुलीला जन्म देऊन किती दिखावा करणार आहे ही, आता काय माहित.
गोविंद दादा,
हा बोल गंगा.
लवकर या.
हां बरं बरं, ठीक आहे.
यात खीर आहे, डायनिंग टेबलवर ठेवून द्या.
हां ठीक आहे.
हा, आणि उघडी नका ठेवू.
हां हो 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 ठीक आहे बेटा.
ठीक आहे ठीक आहे बाबा, तुम्ही थांबा, हे मी बघते.
हो बाळा, बरं बरं.
मंजू, देवी, लीला, तुम्हाला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्यांची लिस्टच बनवायला सांगितली होती. पोट भरून खा.
एक सेल्फी घेऊया.
आई सगळेजण व्यवस्थित जेवा, पोट भरून खा.
मला खीर खायची आहे.
सर्वांच्या पानात वाढ नीट.
ताई, तू पण आमच्यासोबत बस आणि जेवून घे ना.
ठीक आहे ठीक आहे. नाही अरे, काही हरकत नाही. इथे जेवढे लोक आले आहेत ना, त्या सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की तू यांना इथे का बोलवलंस, त्याचं कारण सांग त्यांना. बोलायचंय म्हणालास ना? अरुण कहाँ है?
हिला बोलायचंय. अरुण कुठे आहे? बोलवा ना.
त्याला माहिती आहे की त्याच्याबद्दलच बोलणार आहोत, म्हणून तो लाजून बाहेर येत नाहीये.
अरुणच्या बाबतीत काय झालं? आता बायकोच्या दुःखात दारू प्यायला लागलाय का? आणि त्याला रिहॅब सेंटरमध्ये पाठवायचंय का याबाबतच बोलायचंय ना?
अगं नाही, जसं तुला वाटतं तसं नाहीये. तो आता बदललाय आणि त्याने लग्नासाठी पण होकार दिलाय.
काय म्हणालास? अरुण लग्नाला तयार झाला?
हा,
मुझे यकीन नहीं है.
असं वाटतंय जसं मी निवडणुकच जिंकलोय.
आता वेळ न दवडता अरुणचं लग्न लावून देण्याचा विचार करतोय. बाहेर जर का मी मुलगी पाहायला गेलो तर कदाचित मुलीकडच्यांना ऑकवर्ड वाटेल. त्याच्याबद्दल तर तुम्हाला ठाऊकच आहे. म्हणून तुमच्यापैकी कोणा एकाच्या मुलीशी त्याचं लग्न झालं तर मला आनंदच होईल.
भाऊजी तुम्ही
अरे पण आधी पूर्ण ऐकून तर घे. मुलगी आपल्यातलीच असो किंवा बाहेरून स्थळ सांगून येऊ, सगळ्या मुलींची मनं एकसारखीच असतात आणि कुठल्याही मुलीला असंच वाटेल की दुसरी पत्नी बनणं योग्य आहे किंवा नाही. म्हणूनच मी एक निर्णय घेतलाय, तो असा की माझ्या संपत्तीतली अर्धी संपत्ती त्या मुलीच्या नावे करून देईन जी अरुण सोबत लग्न करायला तयार होईल. म्हणजेच पाहायला गेलं तर माझी होणारी सून ही 500-600 करोडची मालकीण होईल. मग आता तुम्हीच काय तो निर्णय घ्या की तुमच्यापैकी कोणाची मुलगी माझ्या अरुणशी लग्न करायला तयार होईल.
आता यात निर्णय काय घ्यायचाय भाऊजी? 6 वर्षांपूर्वी अरुण सोबत माझ्या मुलीचं लग्न ठरलं होतं, पण साखरपुड्याला अशी माशी शिंकली जसं निवडणुकीत डिपॉझिट जप्त होतं. तुम्हाला तर माहीतच आहे ना ते. त्या दिवसापासून आजपर्यंत माझ्या मुलीने अरुणला आपल्या हृदयात वसवून ठेवलंय आणि आजही ती वाटच पाहतेय. तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे ना?
अहो, जे बोलायचे ते हळू बोला.
गब्बस. तसं पाहायला गेलं तर आमचाच पहिला हक्क आहे. अरुणचं लग्न ठरलं तर ते माझ्या मुलीशीच ठरेल. अरुणची जर कोणी बायको असेल तर ती माझी मुलगीच असेल.
ही गोष्ट तर जुनी झाली. जे लग्न साखरपुड्यापर्यंत पोहोचलं होतं ते तर मोडलं होतं ना?
मग काय झालं? सगळ्या विधिवत साखरपुडा झाला होता.
पण ते तर बाहुला बाहुलीच्या लग्नासारखं झालं होतं ना?
ऐकलं का दादा? बाहुला बाहुलीचं लग्न आणि काय काय बोलते ही, आणि तुम्ही काहीच बोलत नाहीत.
तुम्ही माझ्याशी बोला हा. तुम्ही माझ्या बहिणीचे मिस्टर आहात म्हणून तुम्हाला एक संधी दिली होती. आता जर नशिबाचाच भाग असेल तर पुढचा नंबर माझाच आहे. अरुणचं लग्न माझ्या मुलीशीच होणार.
पाहिलंच दादा, रम्याच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसतंय की तिचं अरुणवर किती प्रेम आहे. दादा, मुलगी तर तयार आहे, आता तुला फक्त लग्नाची तारीख काढायची आहे.
ती आम्ही काढू. माझ्या मुलीचं आणि अरुणचं लग्न कधी होणार हे मी ठरवणार.
मी ही गोष्ट नाकारली तरच तू हा निर्णय घेऊ शकशील. हीच रीत आहे.
तू रीतीबद्दल बोलतेस आणि ते हक्काबद्दल बोलतायत, पण यापेक्षा लग्नासाठी नवरा नवरीची संमती महत्वाची. अरुण MBA, माझी मुलगी सुद्धा MBA. Arun चांगले ड्रॉइंग काढतो तर माझी मुलगी टेनिस प्लेअर आहे. अरुणसाठी शांतीच योग्य आहे ना दादा?
नाही दादा, अरुणसाठी माझी मुलगीच अगदी योग्य आहे.
अरुणसाठी मायाच योग्य मुलगी आहे.
हे बघा, अरुणसाठी रम्या योग्य आहे, शांती योग्य आहे की माया योग्य आहे हे महत्वाचं नाहीये. त्याचं लग्न लवकरात लवकर व्हायला हवं हे महत्वाचं आहे. लक्षात ठेवा, ही गोष्ट तुमची समस्या नाहीये, ही अरुणशी संबंधित समस्या आहे. कृपा करून चांगला निर्णय घ्या. ऐकलं ना ताई काय म्हणाली? तुम्ही सगळ्यांनी आता बाजूला व्हा.
काय म्हणालीस? बाजूला व्हा? तू का नाही होत बाजूला?
माझं ऐका, तुम्ही दोघींनीही बाजूला व्हा.
बाजूला हो? आमची ऐपत आहे, आम्ही का बाजूला हो? तुम्ही बाजूला व्हा. फार झालं तुमचं.
हॅलो, तुम्ही जरा शांत बसा. माझी मुलगी नवरी बनणार आहे.
तुमच्या बोलण्याला काय अर्थ आहे का?
काय करशील तू?
काय बोलते?
आवाज कमी कर, कोणाशी बोलतोय अरे तुला अरे माझ्या समोर बोलू नकोस.
अरे तू गप्प आहे. तुला काय कळतं? तू फक्त बडबड करतोस. तू जास्त बोलू नकोस.
अरे काय
माझी मुलगी नवरी बनेल. नाही, तू मध्ये बोलू नकोस.
अरे तुला सांगतो,
तुझा काही संबंध नाहीये. तू लहान आहेस अजून.
तुझी अजिबात
अरे तुम्ही काय बोलताय? तुम्हाला काय कळतंय?
आम्ही
काय माहिती रे?
काय माहिती?
मी काय बोलतोय, तू काय बोलतोय? तू कोणाबद्दल बोलतोय? मी माझ्या मुलीबद्दल बोलतोय.
आजोबा, आजोबा, आपण इथे का आलोय? चला ना, चला ना आजोबा. आजोबा,
एवढ्या दिवसांनी पाहुणे आलेत म्हणून आपण किती तयारी करत होतो, पण कुणीच नीट जेवलं नाही. भांडणामुळे सगळं जेवण फुकट गेलं.
हो हो, बघा ना, आपल्या छोट्या मालकांशी नातं जोडायला हे सगळे भांडतायत. काय माहीत काय निर्णय होईल आता.
कितीही भांडणं होऊ देत, देव सगळं पाहतोय. या घरची सून व्हायची जिची लायकी असेल ना तीच सून होईल, समजलं का?
बरं, मी हे कोणाला तरी देऊन येते.
ठीक आहे.
चला ना आजोबा, इथून जाऊया. आजोबा, काय करताय तुम्ही?
काय घेऊन चाललीस बाळा?
हे उरलेलं अन्न आहे, मी कोणाला तरी देऊन येते.
कोणासाठी जेवण बनवलं, कोण खातंय? जा बाबा.
आजोबा चला ना, कोणीतरी येत आहे, आपल्याला ओरडतील ते. चला ना आजोबा, आजोबा.
इकडे इकडे ये येते ती.
आजोबा चला ना, आजोबा चला ना.
कोण आहात तुम्ही? जेवलायत का? बरं ठीक आहे, आत येऊन जेवून घ्या.
आजोबा आत या, आत या.
चल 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 आधी.
आजोबा, आजोबा बसा, आजोबा बसा,
अहो तिकडे कुठे चाललायत? इथेच बसा, बसा ना.
बसा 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 इथे.
कुठून आलायत तुम्ही लोक?
आम्ही अंबादेवीच्या मंदिरातून आलो आहोत.
बरं मग इथे का आलायत?
खूप वर्षांपूर्वी माझे आजोबा याच गावातल्या देवळात पुजारी होते.
या गावातल्या देवळात? कोणत्या देवळात?
नागदेवीच्या मंदिरात.
नागदेवी मंदिराचे पुजारी आहेत हे? अरे हो, हे तर अगदीच बदलून गेलेत. लहानपणी पाहिलं होतं यांना. बरं बेटा, यांची ही स्थिती कशी झाली? एक मिनिट, मी पाणी घेऊन येते. हा.
मी आलो आलो आलो.
आजोबा, आजोबा तिकडे, आजोबा थांबा, जाऊ नका तिकडे, ते रागावतील.
अंबाबाई, मी आलो. हा, मी आलो तुझ्या सेवेसाठी. तू बरी आहेस ना? अंबाबाई म्हणाली होती कोणी काही बिघडवू शकणार नाही माझं. माझ्या अंबाबाईने मला सांगितलं हे. हा, म्हणून मी इकडे आलो. मी हे जेवण घेऊन आलो तुझ्यासाठी. माझ्या हाताने तुला खाऊ घालीन. हे घे, खा खा खा. घे आणखीन का? तुला भरवू का? हे घे, हे घे, घे खा, पोट भरून खा.
अरे अरे ऐका
खा खा खा, मी आहे ना, खा खा.
ऐका,
अजून हवं? घे घे. माझी आई बोलली होती.
अहो अहो ऐका, हे काय करताय तुम्ही?
काय करतो म्हणजे? ते माझ्या मुलाला जेव घालतोय. जेव हा, जेव जेव, खा तू, लाजू नको, मी आहे ना.
अहो अहो असं नका करू, थांबा, माझं ऐका, असं नका करू.
घे घे, खा खा, हा खा खा.
मी तुम्हाला जेवण दिलंय, तुम्ही असं काय करताय? हो असं नका करू, माझं ऐका.
अजून घे, अजून घे, खा.
अहो काय करताय? ऐका ना माझं.
राजशेखर, माझ्या मुलीला सोडून दे. तिच्यावर नेहमी तुझं लक्ष राहू दे.
तिच्यावर नेहमी तुझं लक्ष राहू दे.
घे घे घे
हे
आ
घे, खा खा,
गंगा, त्याला आधी बाहेर काढ.
बरं ठीक आहे मालक.
जेव जेव जेव
अहो तुम्ही ऐकत का नाही? मालक येतील.
जेव जेव.
हे चल निघ इथून,
इथून
पोट भरलं का?
चल निघ म्हटलं ना.
जा बघू.
घे घे.
अहो ऐका, मालक येतात, तुम्ही निघून जा.
आता खा बेटा खा, नीट जेवून घे. खा बेटा खा, नीट जेवून घे.
हे काय, मी तुम्हाला जेवायला दिलं आणि तुम्ही ही सगळी जागा खराब केली.
खा बेटा खा, नीट जेवून. अच्छा, तू इथे पूजा करतेस काय?
हो.
हा, खूप धन्य आहेस तू. नेहमी नेहमी सुखी राहशील. थांबा, मी माझ्या मुलाला जेवू घालतो. घे, खा खा बेटा खा, नीट जेवून घे.
अहो मालक आले, मालक रागात येत आहेत.
खा बेटा खा, नीट जेवून घे.
तुम्ही जा इथून, असं नका करू. ऐका, निघा आता.
खो बेटा खा.
इथे काय करतोयस? दात काय दाखवतोयस? तुला तर त्याच दिवशी.
तुझा वारस वाचणार नाही.
मी धर्माचं सगळीकडे रक्षण करेन. धर्मच नेहमी जिंकतो.
ए, निघ इथून. ओंकार, याला धक्के मारून बाहेर काढ.
हा मालक. ठीक आहे मालक. ए बाबा चल ना, चल रे बाबा चल.
ती येणार, तिच्या यायची वेळ झाली आहे. ती येणार, ती येणार, तिच्या यायची वेळ झाली, ती येणार.